मंगलमूर्ती
morya.
मोरया. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे 12 सप्टेंबर आणि आज आपले लाडक्या बाप्पाचं विसर्जन आहे. तर असं वाटलं नाही की खूप जास्त दिवस झाले, 5 दिवस होते, बट का खूप वाईट वाटतं. तुम्ही समजू शकता आपल्या कोकणी माणसाचं दुःख जेव्हा बाप्पाचं आपण विसर्जन करतो तेव्हा. तर चला तर मग भेटूया. काही तयारीमध्ये बाप्पाची तयारी करायची आहे विसर्जनाची. तर आता आई आणि माझी बहीण नैवेद्यासाठी तयारी करत आहेत. मोदक होणार आहेत, चांगलं जेवण होणार आहे बाप्पाचा नैवेद्य म्हणून. तर चला मग तुम्हाला मी सर्व थोडं थोडं या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करतो. चला तर मग भेटूया. मग आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, तर तुला काय कसं वाटतंय सांगू शकतेस का मला?
थोडंसं वाईट वाटतंय कारण दिवस कसे गेले काही समजलंच नाही. लगेच बाप्पा आले आणि आता लगेच बाप्पा चालले.
हा ना, मला पण असंच वाटलं.
त्यामुळे कसं असतं, सगळ्यांचा लाडका बाप्पा आपण आतुरतेने जी वाट बघत असतो ते दिवस कसे पटापट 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 निघून जातात आपल्याला समजत नाही.
आणि कामाचे दिवस जात नाही ना आपले.
कामाचे दिवस नाही जात, पण बाप्पाचे दिवस लवकर गेले.
<laughs> तर मग तू काय तयारी केलीस बाप्पासाठी?
त्यामुळे
काय नैवेद्य वगैरे काय बनवणार आहेस तू आज?
आज भरपूर प्रकारचं नैवेद्य
खाना क्या बनाया?
हा देखो, ये तो बोल रहे खाना क्या बनाया.
आहे.
मग तू काय बनवलेस मला सांग?
गोड भात आहे, साखर भात आहे.
गोड भात आहे, साखर भात आहे आणि काय आहे? अरे वा, माझ्या आवडीचं आहे.
हा म्हणजे ते एकच झालं. त्याच्यानंतर
अरे वाह, YouTube भी मस्त।
भरपूर सारे नैवेद्यामध्ये गोड पदार्थ आहेत, ते तुम्ही बघू शकता नंतर.
तर मग श्रुतिका, तू हे काय बनवत आहेस मला जरा सांगतेस का?
आज हे मोदक बनवणार आहे. आपण इथे बेसन घेतलेलं आहे, बेसन भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये. त्याच्यानंतर हा खवासुद्धा भाजून घेतलेला आहे. ही पिठी साखर आहे आणि हे खोबरं आहे आपलं.
ह्याचं काय करणार तू?
मोदक,
मोदक करणार? अरे वा, चला आपल्या लाडक्या लाडक्या बाप्पाला आपल्या मोदक होणार आहेत.
बाप्पाचे लाडके मोदक.
मोदक बाप्पा कमी खातो आणि आपले छोटे मंडळी भरपूर खातात. हा बघा, हा आमचा पांशू. कसा आहेस? तुला मोदक आवडतात ना? हा बघा. आणि गिरी तुला?
हाँ।
हा मग चल श्रुतिका, आता लवकरात लवकर आहे ना मोदक तयार कर, आपल्या बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. तयार कर चल मग तू लवकर.
ने बच्चे ने खाया। visarjan होगा।
तर बघू शकता इथे मोदक बनवून झालेले आहेत आमचे. मस्त मस्त मोदक दिसतात, मला तर खायची इच्छा झाली भरपूर.
ganpati Bappa मंगलमूर्ती
मंगलमूर्ती उंदीर मामा की.
जय.
बाप्पासाठी मस्त नैवेद्य रेडी झालेला आहे, एकदम भारी. 4 प्रकारच्या भाज्या आहेत, पापड आहे, लोणचं आहे, मोदक आहे, बासुंदी आहे, गुलाबजामुन आहे, गोड भात आहे आणि हे इकडे आहेत मोदक 2 प्रकारचे आणि हा आपला लाडका बाप्पा. तर आता आम्ही गणपती बाप्पाची उत्तर पूजा करणार आहोत, तर तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन. चला तर मग डायरेक्ट आता भेटूया पूजेला.
नमः. ओम अध्यक्षजाय नमः. ओम नरसिंहाय नमः. ओम अच्युतमाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम तेजाय नमः. हरे नमः. श्रीकृष्णाय नमः. दुर्वा किंवा तांबडं फुलं असेल तर ते शिंपडून मूर्तीच्या पायाजवळ ठेवा. तांबे ganpati Bappa मंगलमूर्ती
morya,
मंगलमूर्ती
मोरया.
पकडा, तुम्ही पकडा.
थोडं पुढे पकडा आधी.
ganpati Bappa मंगलमूर्ती,
मोरया, मोरया, मोरया,
ganpati Bappa, ganpati Bappa morya, मंगलमूर्ती morya, ganpati Bappa
morya,
morya.
मंगलमूर्ती ganpati Bappa मंगलमूर्ती
morya, morya, morya. आलाय ना? हा, निघाल निघाल.
मंगलमूर्ती ganpati Bappa
morya, morya,
मंगलमूर्ती
morya, morya.
ganpati Bappa ganpati Bappa
morya.
मंगलमूर्ती.
गिरी बाजू हो.
अरे इकडे चल ना तू, त्याला नीट
खाली ये, खाली बघ, खाली बघ.
माहिती आहे मला.
चैन पडेना.
तुम्ही दिसताय ना? मला नाही माहिती. चल खाली उतर.
हे घ्या पाणी, घ्या, हे घ्या पाणी.
morya. ganpati Bappa मंगल मूर्ती. तर आज आता आम्ही बाप्पाचं विसर्जन करून आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आदित्य आमचा प्रसाद वाटतोय.
माणगावचे नगराध्यक्ष ज्ञानोजी पवार साहेब या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी माननीय संतोषजी म्हात्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे आपल्या गणेश भक्तांचे स्वागत करण्यासाठी. या ठिकाणी आमच्या माणगाव नगरपंचायतीचा आज जो स्वागताचा कार्यक्रम आहे, आपल्या गणरायाच्या विसर्जनाचा जो कार्यक्रम आहे.
तर आता मी बाप्पाचं विसर्जन करून आलेलो आहे आणि असं एकदम वेगळंच वाटतंय की घर खाली झाल्यासारखं वाटतंय आणि आपला मकर पण खूप खाली झाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि श्रुतिका, तुला काय वाटतंय?
घर असं वाटतं की आपल्या घरातला मेंबरच कोणतरी बाहेर गेलंय, की त्याची आता आपण पुन्हा नव्याने आतुरतेने वाट बघू. आणि मखर रिकामं झाल्यासारखं थोडं वाईट वाटतंयच. ठीक आहे, बाप्पा लवकर येतीलच.
ठीक आहे, काय नाही तर लवकर येतील बाप्पा आपले परत, पुढच्या वर्षी लवकर येणार. तर मग चला तर भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. ही video आवडली असेल नक्की मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल शेअर करा. ganpati Bappa morya.
morya.
चला तर बाय बाय.